श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र जिजींचे रामायण आणि महाभारत. जीजी, तुम्ही आम्हाला एवढे हसवता, कुठं शिकलात हे सगळं? आम्ही जीजी तांडेलांना त्यांचा गिरणीचा पट्टा पुन्हा सुरू व्हावा म्हणून चावी दिली आणि जीजी पुन्हा बोलू लागले, अरे मी पिरावाडीच्या येळेच्या शाळेत शिकलय, माझी डिग्री सुद्धा मोठी असा. नी डा हा आ दस्तूर खुर्द. इला तुमच्या डोसक्यात काय? आम्ही मुले पुन्हा नकारार्थी मान डोलवत असू. मग जीजी त्याचं स्पष्टीकरण करीत, मी येळेच्या शाळेत म्हणजे पिरावाडच्या पुळणीच्या शाळेत शिकलय आणि माझी डिग्री निशाणी डाव्या हाताचा अंगठा दस्तूर खुर्द त्याकाच म्हणतो. नी ढा आ आ द. आता तरी टाळक्यात शिरला? आणि खो खो हसत. त्या त्यांच्या हसण्याने आणि आमच्या खिदळण्याने आमची भली मोठी पडवी भरून जाई. जीजी तांडेल आमच्या आजोबांचे इष्ट. आजीच्या परिभाषेत तुझ्या आजोबांचे ते बालपणापासूनचे इष्ट मित्र, आजोबांच्या वयाचे. कुठे रापणीला चांगला इसवण मिळाला की जीजी मुद्दाम आम्हा नातवंडांसाठी घेऊन यायचे. माझ्या आजीच्या हातची रसाची माशाची आमटी त्यांना फार आवडायची. दुपारी जेवण झाल्यावर आणि थोडी वामकुक्षी घेतल्यावर जीजी तांडेलांच्या गप्पांचा फड रंगू लागायचा. त्या फडात घरातील सर्व आबाल वृद्ध रंगून जायचे. अशिक्षित असूनही जीजींचे तत्वज्ञान आणि तर्कशास्त्र काही औरच होते. नव्हे, तो एक संशोधनाचाच विषय होता. एकदा गप्पांच्या फडात प्रभू रामचंद्रांचा विषय आला. त्यावर जीजी तावातावाने बोलू लागले, ह्या बघा दादानू, तुम्ही रामाचा आणि रामदासाचा माका काय मोठेपणा सांगा नको. त्या दोघा महाभागांनी आपल्या बायकांका लय त्रास दिल्याने. माझ्या आजोबांना ते दादा म्हणत. जीजींना काही विधान करायचे असेल तर त्याची सुरुवात ह्या बागा दादानू याने व्हायची. पण आमचे दादा आजोबा सहसा जीजींच्या कोणत्याच विधानाला आक्षेप घेत नसत, कारण आक्षेप घेण्याला जीजी संधीच देणारे नव्हते. आम्ही त्यांचे विश्लेषण कान देऊन ऐकत राहायचो. जीजी सांगायचे, अहो परटान काय तरी म्हटल्यान म्हणून रामान संशय घेऊन बायलेक वनवासाक पाठवायचा, याका काय पूर्ण पुरुष म्हणतात?
आणि रामदासान लग्नाच्या बोवल्यार चढल्यार पळ काढल्यान आणि मागसून आमच्यासाठी संसार करावा नेटका असा काहीतरी लिहून ठेवल्या. याका काय संत पुरुष म्हणतात? माका त्यांची वागणूक अजिबात पटली नाही. आम्ही खो खो हसू लागायचो. त्या हसण्याने जिजी पुन्हा चार्जिंग होत आणि पुन्हा सांगू लागत, अरे ह्यो निर्णय रामदासान अगोदर घेऊक होय होतो. शुभ मंगल सावधान म्हटल्यार जो पळ काढलस, तर मी म्हणतोय लग्न केल्ल्या माणसान जेवायचा खय, त्या भटाची दक्षिणा देणार कोण? हॉलचा भाडा, वाजंत्र्यांचे पैसे, सगळ्यांका त्या रामदासान चुनो लावल्या. त्या बायलेन पुढे काय करायचा? एवढ्या मोठ्या माणसाक ह्यो एवढो मोठो पेच समाजलो नाही कसो? असे म्हणून हिरव्यागार पानाला चुना लावून जिजीनी आपला विडा रंगविला. त्यांच्या तल्लख तत्वज्ञानाने आमची करमणूक तर व्हायची, पण आमच्या मेंदूलाही चालना मिळायची. असेच एकदा आम्ही अभ्यास करीत होतो तेव्हा जिजी हातात भली मोठी मोरी, शार्क माशाचा समुद्रात सापडणारा एक प्रकार, त्याला मालवणी नाव, मोरी घेऊन अवतीर्ण झाले. तुम्ही आपलो अभ्यास करा एकलव्यासारखो, असं सांगून पुन्हा द्रोणाचार्यांवर घसरले. ह्या द्रोणाचार्य मास्तरांचा वागणा माका अजिबात पटला नाही. अरे त्या पोराक एकलव्याक तू काय शिकवलंस नाही, त्यांना आपली इमानान गुरुदक्षिणा देवची काढल्या म्हणान तू काय अंगठो मागाचो? पोर कायमचो जायबंदी झालो ना, वाट लागली त्या पोराची, असं म्हणून चुकचुकायचे. जिजींनी सर्व पुराणाचे श्रवण करून आपली मते अगदी पक्की केली होती. महाभारतातल्या कर्णाबद्दल ते अगदी भावुकतेने बोलायचे. कर्णो आमचो खुळो पोर तो, तेका कृष्णापासून सगळ्यांनीच ठकवल्याने, असे अगदी प्रामाणिकपणे सांगायचे. रामायण महाभारतातील सगळी पात्रे जणू काही आपली वर्गमित्रच आहेत अशा इराद्याने ते बोलायचे. जिजी तांडेलांना आपल्या ज्ञातीबद्दल अभिमान होता. ते आमच्या आजोबांना सांगायचे, ऐकलास काय हो दादानू, सगळ्या समाजाक ह्यो आमचो गाबीत समाज, दर्यावर्दी मच्छीमार समाजच शेवटाक तारतलो. ते कसं काय असे विचारले असता जिजी स्पष्टीकरण देत, आमच्या समाजाक पेवाक येता, ज्याका पेवाक येता तोच तरतलो आणि बाकीच्यांका तारतलो. पहिल्या मच्छावताराबरोबरच देवान आमचो अवतार जन्माक घातलेलो असा. जिजींची विधाने कोणा शिकल्या सवरलेल्या माणसांना सुद्धा खोडून काढणे कठीण होते.
आमच्या घरून जाताना जिजींना जी पाहिजे ती वस्तू जिजी अगदी हक्काने घेऊन जायचे आणि आमचे आजोबाई कोणती कुरकुर न करता ती त्यांना सढळ हाताने द्यायचे. एकदा जिजी घरी जाताना सहज माझ्या आजीला म्हणाले, ताई माका तुमची गाय व्हय्या, घरात दुधाची कमतरता हा. आमचे आजोबा म्हणाले, जिजी भटाक तारवा आणि गाबताक गोरवा खेका वही, हैसूनच काय दूध घेऊन जा. जिजी मोठ्याने हसू लागले. असाच आता हो वया, तुम्ही भटानी तारवावर जायचा आणि आम्ही गाबतानी गोरवा राखायची. बामण मासे धरता आणि गाबीत सत्यनारायणाची पूजा सांगता, ह्या बघू किती मजा येत. जिजींचे विचार सुद्धा आधुनिक होते, सर्वांना चक्रावून टाकणारे होते. मोठेपणी कॉलेजात गेल्यावर बहिणाबाईंची एक कविता माझ्या वाचनात आली.
भुजे सोनार मडक कुंभाराने केले तोडे, बंडी शिव तो सुतार, शिंपी घडतात घडे, शिवेल वार वहाणा, इटा चांभार घडतो, चाले महाराची पोथी, ढोर ब्राह्मण वढतो, बेलदार करे पेढे, बेलदार करे पेढे, हलवा खुदे गारा, पिंजे पाथर ठरुई, पिंजसीन धडे चिरा, पिंजे पाथर ठरुई, पिंजसीन धडे चिरा.
बहिणाबाईंच्या या काव्यात जी सौंदर्य स्थळे होती आणि मजा होती ती बालपणी जिजीनी दादांना दाखवून दिली होती. एकदा जिजी दादांना म्हणाले, संस्कृत ही भटाबामणांची भाषा नव्हे, संस्कृत ही गाबतांचीच मूळ भाषा. गाबतानीच पृथ्वीतलावर जगाक संस्कृत भाषा शिकवल्याने. दादा आजोबा म्हणाले, जिजी ती कशी काय? मग जिजींचा बौद्धिक पट्टा पुन्हा वेग घेई आणि त्यांचा मेंदू तापू लागे. रामायण कोणी लिवला? जिजी, वाल्मिकीनी. आमचे आजोबा कोऱ्या जागा भराव्यात तसे जिजींच्या प्रश्नांना उत्तर दे. वाल्मिकी म्हणजे मूळचो कोण? जिजी उवाच, वाल्या कोळी, आम्ही मुले जोरात ओरडायचो. अरे कोळी म्हणजे गाबीतच तो, दर्यावर्दी मच्छीमार. त्यांनाच संस्कृतात रामायण लिवल्यान आणि तुम्ही त्याचो अभ्यास केलास. आता दुसरो मुद्दो, महाभारत कोणी लिवल्यान? इति जीजी. व्यासानी. आम्ही कोरसमध्ये जोराने ओरडायचो. मग जीजी सांगत, व्यास कोणाचो झील माहीत असा? मत्स्यगंधेचो. ती मासे इकी म्हणान तिच्या अंगाक माशाचो वास ये. व्यास सुद्धा गाबतिनीचो झील. गाबतांच्याच पोरग्यांनी रामायण आणि महाभारत लिवल्यानी आणि त्यांचेच पोरगे रामायण आणि महाभारत घडवतले, असे म्हणून जाड मिशीमध्ये मिश्किलपणे हसू लागत. आपल्या ज्ञातीचे मोठेपण सांगताना पुराणाचा आधार घेऊन त्याला मालवणी मुलामा देऊन जीजी आपला मुद्दा ठसठशीतपणे पटवून द्यायचे. म्हणूनच ते ज्या ज्या वेळी येत, ज्या ज्या वेळी गप्पांचे फट रंगायचे, त्या त्यावेळी गप्पांची कोजागिरी पौर्णिमा जिजींच्या रूपाने आमच्या ओसरीवर मुक्कामाला आल्यासारखी वाटायची. जिजींना सागराच्या हालचालींचा अंदाज, पावसाचे भविष्य, वातावरणाचा रोख आणि मासळीचा अंदाज अचूक असायचा. पंचांगात न बघता थोडे थोडे ज्योतिषही ते सांगत. म्हणूनच त्यांच्या वाडीत आणि आमच्या गावात त्यांना मान होता. पण बरेच लोक नतमस्तक होत ते जिजींच्या रामायण आणि महाभारतातील आगळ्या वेगळ्या दाखल्याने. आज ज्या ज्या वेळी रामायण आणि महाभारतावरील दूरदर्शन मालिका मी बघत असतो, त्या त्यावेळी त्या छोट्या रुपेरी पडद्यामागून हसत असणारे जीजी तांडेल मला दर्शन देत असतात. प्रत्येक पानावर स्वतःचे मालवणी कॉमेंट्स करीत असतात. ती फक्त मलाच ऐकू येतात आणि मी देखील मिशीत हसत असतो मस्तपैकी. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.